MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
MAHARASHTRA POLICE TIMES व साप्ताहिक धनगर शक्ती प्रतिनिधीच्या आय डीचे सर्व कागदपत्रे जमा नसतील व आय डीची तारीख संपली जर असेल, तसेच ज्या प्रतिनिधींचे स्कॅनर I D नसेल, तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंतची सर्व I D रद्द करण्यात येत आहेत. नवीन आय डीसाठी संपर्क साधावा. जुन्या आय डीचा वापर केल्यास कडक कारवाई करण्यात येईल व गैरवापर झाल्यास, कोणतीही कारवाई झाल्यास ते स्वतः जबाबदार राहतील. त्यांचा महाराष्ट्र पोलीस टाइम्स व साप्ताहिक धनगर शक्तीशी काही संबंध राहणार नाही. जे अधिकृत प्रतिनिधी आहेत त्यांची लिस्ट व फोटो चॅनलवर जाहीर करण्यात येईल. जे लिस्टवर नाहीत त्यांचा महाराष्ट्र पोलीस टाइम्सशी काहीही संबंध नाही.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.